Long lasting मेकअपमध्ये eye makeup ksa karava याचा एक शॉर्ट ट्युटोरियल मी टाकलं होतं ह्याच आय मेकअपचं, पण म्हटलं तुम्हाला पूर्ण समजावूनच सांगूया म्हणून मी एक मोठा व्हिडिओ ऑलरेडी पोस्ट केला आहे, पण तो बघायला म्हणतात ना टाईम नसतो कोणाजवळ, म्हणून आता मी शॉर्ट व्हिडिओ अपलोड करते. हा म्हणजे छोटे छोटे भाग करून मी त्याचा अपलोड केलेला आहे. सो याला पूर्ण बघा आणि पूर्ण रिस्पॉन्स द्या आणि सोबतच केलात ना तर मला नक्की सांगा आणि हे तुम्हाला नक्की आवडेल. सबस्क्राईब सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. Bye bye, love you all.
Base आपला झालाय. आता वळतो आपण आय मेकअपकडे. सो I मेकअपमध्ये इथे मी यूज करते एस एफ आरचं हे पॅलेट. आता हे पॅलेट घेण्यामागचं एकच कारण होतं की ह्याच्यामध्ये मला थोडासा शिमर शेड मला हवा होता आणि एक पिंक शेड. सो मी इथे ना वेअर केलेला आहे अशा प्रकारचा पिंक शेड, तुम्ही हाच घेतेय आणि फक्त आयलिड वरती मी तो लावून घेणार आहे, नॉर्मल फक्त आयलिड वरती. सो एक ब्रश घ्यायचं, फ्लफी ब्रश, थोडंसं छोटूसं जे I brush असतो ना ते मला फ्लफी ब्रश, आणि त्याने असं फिरवून आपण घेऊया. जास्त न घेता थोडं थोडं टॅप करायचं आणि घ्यायचं आहे, थोडंसं घ्यायचं. तर ते जास्त आलं असेल तर बघायचं. आता याला ब्लेंड करून घेऊया आणि ह्याला आपण वापरणार आहोत पूर्ण आयलिड वरती. एकदम थोडासा नॉर्मल जेवढा नॅचरल कलर येतो ना तेवढाच हा लावायचा आहे. सेम तेच ब्रश घ्यायचंय आणि सेम तुम्हाला डोळ्यांच्या खाली सो लावून घेतलं. सेम तुम्ही ज्या अशा डोळ्याला केलंय तेच तुम्हाला ह्या डोळ्याला करायचं. सो अशा प्रकारे लावून झालेला आहे. आता आपण वळतो नेक्स्ट स्टेपकडे. नेक्स्ट स्टेप काय ते तुम्हाला मी सांगते. तर याच पॅलेटमध्ये आहे हा शेड, हा बघा. सो हा शेड घ्यायचा सेम हातावरती आणि तो निऑन टाईप ऑफ शेड आहे आणि आपल्या डोळ्यांना लावायचा. तो कसा इनर कॉर्नर पासून पूर्ण लावून घ्यायचा, फक्त थोडा थोडा लावायचा, जास्त लावायचा नाही, एकदम लाईट नॉर्मल वाटलं पाहिजे ते. हे बघा, हे बघा, महागातलं काही न करता किंवा तामझाम न करता ही सिंपल आपला eye makeup होऊ शकतो.
आता काय करायचं, फक्त नॉर्मली. आता इथे बघा मी थोडा जास्त लावलाय की नाही, तुम्हाला हे दाखवण्यासाठी लावला. इथे नॅचरल लुक वाटत, इथे जास्त वाटत. काय करायचंय, आपल्याला हा ब्रश घ्यायचा आहे आणि नॉर्मली आपल्याला इथे ब्लेंड करत जायचं आणि पुन्हा ब्लेंड करायचं. झालं. सो अशा प्रकारे आपण आपला eye makeup करू शकतो. नेक्स्ट स्टेप आहे ती म्हणजे आपला मस्करा लावून घ्यायचा, काजळ लावून घ्यायचंय आणि आपला आयब्रो सेट करायचंय. आता इथे मी तुम्हाला दाखवणार आहे, तुमच्याजवळ जर एखादं काजळ नसेल जे वॉटरप्रूफ आहे किंवा तुमचा जो मस्कारा वॉटरप्रूफ नाही तर काय करायचं दाखवते. सगळ्यात पहिलं म्हणजे तुम्ही आधी तुमचा आयब्रो सेट करून घ्या. आयब्रो सेट करण्यासाठी इथे मी यूज केलेला आहे माझी ही मार्सची आयब्रो पेन्सिल. सो आयब्रोज आपले सेट करून झालेले आहेत. आता आपण वळतोय आपल्या नेक्स्ट स्टेपकडे. नेक्स्ट स्टेप काय आहे बरं, तर नेक्स्ट स्टेप आपली ही आहे की आपण आपला जे आयब्रोज आहेत किंवा आपला जो आयलाइनर आहे ते कशाने करतोय, तर फक्त आणि फक्त मस्काराने. मस्काराने आपण काजळ न वाप-, आज आपण काजळ नाही लावणार आहोत, आपण नॉर्मल आणि नॉर्मल फक्त आणि फक्त मस्कारा यूज करणार आहोत. सोबतच काजळसाठी इथे मी दाखवते, आपले जे आयब्रो पेन्सिल आहे ब्राऊन कलरची ती घ्यायची, वॉटर लाईनला नाही लावायची, फक्त बाहेरून फिरवायची. हे बघा. कारण काय होतं, खूप जणींकडे ना वॉटरप्रूफ काजळ नसतं, मस्कारा असतो मात्र वॉटरप्रूफ, त्याचा उपयोग करून किंवा ह्याचा उपयोग करून तुम्ही काजळ यूज करू शकता. त्याच्यानंतर मस्काराने आपण आता आयलाइनर लावणार आहोत. तर कसं करायचं, एक ब्रश घ्यायचं, एक अँग्युलर ब्रश घ्यायचा, एक ब्रश घ्यायचं छोटूसं, मस्कारा ओपन करायचा आणि ह्याच्या, ह्याच्यावरती हे बघा इथे मस्कारा असतो, एकदम छोटं छोटं लावत जायचंय. आता मी हा जास्त घेतलाय असं मला वाटतंय, सो मी कमी करते. आता बघा मी कसं लावते, सेम इकडचं इकडे करून घ्या.